नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे जी आहे बैलगाडा शर्यत होती आणि ती विटाजवळ जे भवानीनगर ठिकाण आहे तिथे शर्यत झालेली आहे. आत्ता 4 दिवसापूर्वी झालेली आहे. तर इथे जे तुम्हाला दोन बैल दिसतात त्यापैकी एक जो काळ्या कलरचा आहे तो आहे गुरु, जो माझ्या वडिलांचा बैल आहे, आणि जो दुसरा आहे तो चिमण्या आहे, तो नरावणे कातरखटाव या गावचा आहे आणि शर्यतीमध्ये भाग घेतलेला होता. धावण्याच्या शर्यतीमध्ये जसं दोन खेळाडूंच्या मध्ये एक लाईन असते जी क्रॉस करायची नसते, तसंच बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये खोदून एक लाईन बनवलेली असते, त्याला तास असं म्हटलं जातं. तर ते तास जर एखाद्या बैलगाडीने क्रॉस केले तर ती ते फॉल होतो, म्हणजे ती बाद केली जाते. तर हे काही drone shots आहेत जे घेतलेले आहेत. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.